चुकून झाल्या होत्या छोट्या मोठ्या ज्या चुका, भविष्यातील हा टाळण्या धोका, आता करायच्या नाहीत पुन्हा पुन्हा त्या चुका. आल्या पहा आल्या आल्या निवडणूका. आपत्ती टाळण्यासाठी, समृद्धी आणण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आलाय आता मोठा मोका. आल्या आल्या पहा आल्या या निवडणूका. हे पैसेवाले, हे अपक्षवाले, हे पक्षवाले देतील मोठी आश्वासने, देतील मोठी आश्वासने, मात्र त्यात दडला आहे मोठा धोका. आता तरी जुन्यातून काहीतरी शिका. आल्या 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 या निवडणूका. चुकून झाल्या होत्या आपल्या हातून छोट्या मोठ्या चुका, भविष्यातील हा टाळण्या मोठा धोका.